हॅलो, नमस्कार. संचित काय म्हणते? गुड इव्हिनिंग म्हणते. हां, तर आता ना 3 वाजत आलेत, आम्ही बाहेर आलोय आणि मंगळवार आज आहे, बाजार आहे. बाजारातून थोडीशी भाजी घ्यायची आहे, खवा घ्यायचा आहे, गुलाबजामुन करायचे आहे संध्याकाळी, आहे ना? बोला, काय बोलायचं आहे का?
नाही.
ऊन आहे.
प्लीज आम्हाला सपोर्ट करत जावा.
हा ले, किती वेळा आमचं म्हणते प्लीज आम्हाला सपोर्ट करत जावा, व्हिडिओ आमचे बघत जावा, आहे ना?
हा.
हा, संचितला
आणि लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा, सगळ्यांना जावा म्हणून व्हिडिओ.
अच्छा, असं असतं काय? लाईक शेअर सबस्क्राईब केल्या सगळ्यांना व्हिडिओ जाते.
हा.
संचितला आमच्या खूप सगळं माहिती आहे, पण संचितला मी म्हणते तू व्हिडिओमध्ये बोलत जा, तर बोलतच नाही, कधी तरच बोलते, त्याच्या मूडवरचं काम आहे ना. कसं गाडी बसले आमचं बाळ. संचितचे बाप्पा इथं प्रिंट काढाय गेले, त्यांचं काय तर झेरॉक्स घ्यायचे आहेत. आम्ही बसलोय है ना.
आणि आता खालचं माहोल बघा तुम्ही,
खालचं मोल संचित जसं म्हणेल तसं आता मी व्हिडिओ काढणार आहे बरं का. हे बाबा, गर्दी खूप जास्त आहे, मंगळवारचा बाजार असल्यामुळे गर्दी भरपूर असते.
किती गर्दी आहे.
आणि लाल परी
आणि तुम्ही इकडे बघा, तुम्ही इकडे बघा, इकडे पूर्ण ट्रक थांबलाय.
कुठे? Truck truck truck. बोला, काय बोलायचं आहे अजून?
अजून लाईक शेअर सबस्क्राईब
करा.
करा.
हा, चला आता भाजी घेताना बघू काय काय घ्यायचंय.
घे चांगला.
घेऊया बघू कसं आहे. इथं बघ काय कसं आहे खावा.
हवंय 300 रुपये. वय तर 12 महिना गावाला बघायचं बघा की काय.
150 रुपये खावा. इकडे पण खवाच खवा आहे. सगळे एकमेकांवर टीका करते. आता ह्या बायाजवळच म्हणतात की मिक्स केलेलं आहे, घेऊ नको.
हा.
हा, हीच बाय म्हणते ते व्यापारी आहे म्हणते काय ते काय म्हणजे घरी बनवत नाही, व्यापारी आहे, विकत घेते आणि विकते मिक्स करून.
कोण म्हणतो? पलीकडच्या बाई. त्याला त्याला वाटलं
आता व्यापारी तर वाटत नाही बघू तिच्याकडे, व्यापारी असते तर काय असं ह्याच्यात ठेवलं असतं.
आणि मला मी थांबलो ते याजवळ, तर म्हणते मी शेतकरी आहे, माझ्याकडे चांगलं आहे.
हा म्हणते होय.
हा,
तिने कमी दिला 10 रुपयांनी ना. हिच्या अगोदर हिच्या जवळचा घेतला होता अगोदर, चांगला होता.
तिच्याजवळ
हा, वर असल्यामुळे तर मिरचीचा बाजार बसलाय, नाही तर रोज मिरचीचा बाजार नसतो.
हे नाही.
काय सुट्टेच आहेत का सगळे? असू दे, सुट्टेच लागते. चला, हो हो येते. आज थोड्याशा वेगळ्या ठिकाणी थांबलोय, वेगळ्या ठिकाणी यायला लागले मी. आणि चला आता घेऊ भाजी काय काय. आज मंगळवारची गर्दी गर्दी बाजारातून गर्दी कशी काय नाही काय माहिती. आता बोरं मला खूप आवडते, कच्चे आहेत पण.
तर बाजारातून आणला फरसाण आणलाय, भेळ करायची संध्याकाळी. आणि ब्रेड आणले चकोतीचं छोटं 6 रुपयाचं पॅकेट आहे. संचितला आवडतं ब्रेड खायला, त्यामुळे छोटे ब्रेड आणले. नंतर आता साहेबांना खायचं आहे दही, त्यामुळे दही घेतले, ते साखर द्यायची आता त्याला. पनीर घेतले 40 रुपयाचं, गुलाबजामुनसाठी खवा आणलाय. आणि कांद्याची पाती पण, कांद्याचे ताजे ताजे फ्रेश असे पात ह्याच्यासाठी आणली, भेळसाठीच आणली. हे बघा, एकच पेंडी आणली. मी देशी टोमॅटो आहे. एकच मिनटं, एकच मिनटं. अरे अरे अरे, हे बघा, मोठी पडलं पिक्चरमध्ये टोमॅटो खाली. मोठीच्या मोठी देशी टोमॅटो आणलेत मी. तर ही देशी टोमॅटो भारी असते. बीट आणले. इथं आहे आपला खवा. खवा 150 रुपयाचा अर्धा किलो खवा आणला आणि 10 रुपयाचा अद्रक एवढं आणले. तर मी ना आता गुलाबजामुन बनवायला लागले. सगळ्यात पहिलं आलेलं संचितने काम अडवलं होतं माझं. फ्रीज फुल केला होता आणि ती लोणी मी दही साईड ठेवते, तर ते संचितने त्याच्या सगळा बर्फच जमा झाला होता, त्यामुळे त्याला सगळ्यात पहिलं मी त्याचं तूप काढलं. तर हे बघा, इथं तूप काढून एक फुल डब्बा भरून झाले तूप. आणि मग आता संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये फक्त भेळच करणार आहे. त्यामुळे आपले गुलाबजामुन करायला घेतलेत मी. झालेत आपले फक्त पाकामध्ये पण एकदम भारी झालेत ह्यावेळेसचे गुलाबजामुन. पाक पण छान झाले आपले एकदम. मी थोडेसेच केलेत, इथं थोडे, इथे थोडे. आणि तो खवा आहे ना, तर त्याची मी खवा पोळी किंवा काय म्हणतो त्याला, खवा पोळी किंवा मी हे करणार आहे गाजराचा हलवा, तर त्याच्यामध्ये तो खवा टाकणार आहे. कारण ह्याच्या अगोदर मी केले ते गुलाबजामुन, पण ते थोडंसं बिघडले होते माझ्याकडून, कडक कडक झाले ते, तसं हे सॉफ्ट झालेत. त्यामुळं केल्या केल्या हे तंगायला लागलेत आणि पाक पण आतपर्यंत गेला आहे. आणि गेल्या वेळेसचे मी जे केले ते ना, तर तो पाक पण जमला नव्हता आणि गुलाबजामुन पण काहीतरी फॉल्ट झालं होतं. ह्यावेळेस मी काय केलं, पनीर घेतलं एक किती म्हणजे अर्धा किलो होतं. करण्याकडे माझं लक्ष आहे बोलण्यापेक्षा. <laughs> तर अर्धा किलो खवा आणला होता. अर्धा किलोमधला पाव किलो असेल खवा. पाव किलो खव्यात 2 चमचे मैदा घातला आणि हे 40 रुपयाचं पनीर आणलं होतं. 40 रुपयाचं पनीर थोडंसं घातलं, त्यातला अर्धा भाग एवढा भाग घातला असेल. त्यामुळे पनीर घातल्यामुळे पनीर छान झाले गुलाबजामुन ह्या वेळेसचे.
संचित, इकडं बघ. मी जे मगाशी गुलाबजामुन केले ते कसे झाले सांग.
एकदम भंगार होते, भंगार.
सांगा, कसे झालेत गुलाबजामुन?
हा, होते बरे.
अरे या काय तुम्ही?
मग व्हिडिओ काढते याचा अर्थ असं नाही की व्हिडिओ काढते म्हणजे सगळं चांगलंच म्हणायला पाहिजे. जे आहे ते आहे.
हे काय नको.
हा हा.
का, तुम्ही दोघं हँडसम आहे का?
हं?
तुम्ही दोघं हँडसम आहे का?
आमची डान्स आते आते आत्त पत्त आत.
हे पाणी कधीच आहे.
काय, पाण्याची बॉटल?
हे
काय?
कधीच आहे पाणी.
कोणतं? हे मी मगाशी आणलेलं आहे पाणी.
आमची डान्स. मम्मी, मम्मी, माझी डान्स.
पडशील.
अरे रे.
बस व्यवस्थित.
नाही, मी राजा आहे.
उभीच आहे ना कशा?
पाणी प्या ना. जा नाही म्हणजे. शी, लहान मुलांसारखं कसली पद्धत आहे. त्याला ग्लासने पाणी प्यावं लागतंय. पाण्याच्या बॉटलने घेतलं ना, मग ते घशात अडकल्यासारखे होते. गेले का?
कुसवली तशी.
हा काय?
इकडं बघ. चला, संजित आमच्या उद्या स्कूल लवकर आहे. डोळ्याला काय चोळून केले, झोपायला आले. Okay, bye bye, good night, sweet dream, take care.
पाणी सांगते का संचितने कार्यक्रम केला एवढा.
मी पुसून घेतले मग असे ना.
पुसून घेतलं म्हटलं मगाशी जाऊन बाहेर.
नाही नाही, त्यांचं काही केलं नव्हतं, त्यांचं फक्त हेअरकट केलं, पुसून घेतले.
मला.